नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो. मित्रांनो, आपण आज चर्चा करणार आहोत महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजे आपलं MSF भरतीबद्दल. आणखी MSF भरतीच्या आज अजूनसुद्धा 4 लिस्ट आलेल्या आहे मित्रांनो, त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. प्रथम व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की 8 ते 11 तारीख म्हणजे 8 ऑक्टोंबर ते 11 ऑक्टोंबर असे 4 दिवसाच्या भरतीच्या 4 दिवसाचे मुलांची नाव आले होते, या 4 दिवसामध्ये घेण्यात येणार आहे. त्यानंतर आज एक नोटिफिकेशन आली आहे, त्यानुसार 11 तारखेपासून 11 ते 15 तारीख, 11 ते म्हणजे 11 पहिली होती आपली, 12 ते 15 तारीख, हे आणखी असे 4 दिवस, आणखी 4 दिवसाची सुद्धा आपल्याला ह्या लिस्ट आलेली आहे. त्यात पहिल्या लिस्टमध्ये ज्यांची नावे नव्हते ते मित्र खूप विचार होते की सर कास काय नाव येत नाही काय आहे. आपण सांगितलं होतं की आपण सांगितल्याप्रमाणे परत लिस्ट लागणार आहेत, त्यानुसार आज लिस्ट लागलेली आहे. त्यांचे ग्राउंड त्यांना मॅसेज आले असतील, मॅसेज जर आले नसतील तर त्यांनी आपलं नाव चेक करून घ्यायचं आहे. आणि त्याबरोबर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये ज्या सूचना सांगितलेल्या होत्या सोबत काय न्यायचं आहे काय, ते पहिला व्हिडिओ बघून घ्यायचा आहे मित्रांनो. ह्या व्हिडिओमध्ये आपण सूचना रिपीट करणार नाही आहे, फक्त इथं एक महत्त्वाची सूचना आहे महिलांसाठी, ती आपण याच्यामध्ये सांगणार आहोत. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सूचना पाहिल्या होत्या की सोबत काय न्यायचं आहे, ग्राउंडला किती वाजेपर्यंत जाऊ शकतो, ते आपण थोडक्यात बघू. हे पहा, आपण ग्राउंडला कुठं हजर राहायचं आहे, सर्वांसाठी एकच ग्राउंड आहे, जे 8 तारखेपासून 15 तारखेपर्यंत जे ग्राउंड चालणार आहे तिथं आपल्याला ते ग्राउंड द्यावं लागणार आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 गोरेगाव मुंबई इथं हजर राहायचं आहे आपल्याला. सकाळी 6 वाजेपासून प्रवेश दिला जाईल, दुपारी 1 वाजेपर्यंत. 1 वाजेनंतर येणाऱ्या मुलांना प्रवेश दिला जाणार नाही. या पद्धतीने आपण टायमाच्या आत म्हणजे वेळेवरच आपण ग्राउंडवर हजर राहायचं आहे. हे महत्त्वाची सूचना होती. याच्या अगोदर सूचना आपण पूर्ण सूचना दिल्या आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर महिलांसाठी जे विशेष सूचना आलेली आहे ते आपण बघणार आहोत. महिलांसाठी सूचना अशी आहे की पुरुष उमेदवारांची दिनांकनीय यादीप्रमाणे मैदानी चाचणी पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे पुरुषांची जेव्हा 15 तारखेपर्यंत मैदानी चाचणीची प्रक्रिया राहणार आहे ती पूर्ण झाल्यानंतर महिला उमेदवारांची मैदानी चाचणी प्रक्रियेची यादी व दिनांक SMSद्वारे कळवण्यात येईल. म्हणजे मुलांचं ग्राउंड झाल्यानंतरच महिलांचं ग्राउंड चालू होणार आहे, त्याच्यानंतर सर्व गोष्टी त्या महिलांचा ग्राउंड कधी आहे काय ते नंतर कळवण्यात येईल. तसेच यादी महामंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. जसं आपण या साईटवर आज पाहतोय ह्याच पद्धतीनं आणखी महिलांच्या सुद्धा याद्या येतील आणि त्यांचं ग्राउंड कधी आहे कोणाचं, अशा प्रकारे जेव्हा मुलांचे ग्राउंड पूर्ण झाल्यानंतर त्यांचं ग्राउंड राहणार आहे. त्यामुळे महिलांनी यादी लागली म्हणून आमचे नाव कसं काही नाही आले, आतासुद्धा नाव नाही आले, असं कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण तुमच्या याद्या मुलांचं ग्राउंड झाल्यानंतर येणार आहेत. त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. हे बघा, आपल्याकडे एक अशा प्रकारची यादी, ही 15 ऑक्टोबरची यादी आपण सध्या पाहतोय की 15 ऑक्टोबर म्हणजे शेवटचा दिवस राहणारे मुलांच्या ग्राउंडचा. तर किती मुलांचे आतापर्यंत फॉर्म आलेले आहे आपण ते बघू शकतो. एकदा आपण ते बघून घेऊया की किती मुलांचे फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत आणि आपल्याला कशा प्रकारचं कॉम्पिटिशन द्यावं लागेल मित्रांनो, थोडक्यात आपण बघूया. बघा मित्रांनो, 15 तारखेचा शेवटचा मुलगा आहे <clears throat> तर त्याचा नंबर बघा, फॉर्म नंबर 19454, म्हणजे एकूण फॉर्म पडलेले मित्रांनो 19454 फॉर्म पडलेले आहे. आपल्या जागा आहे 1000, 1000 जागा आहे मित्रांनो. म्हणजेच आपल्याला जवळपास 20 मुलामधून एका मुलाचं सिलेक्शन होणार आहे. तर अशा पद्धतीने MSF भरतीमध्ये सुद्धा चांगलं कॉम्पिटिशन बघायला मिळतं यावेळेस. मागच्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस जास्त कॉम्पिटिशन आहे मित्रांनो. त्यानुसार आपण MSFचा कशा पद्धतीचे मार्क राहणार आहे आपण ते बघितले होते मागच्या व्हिडिओसुद्धा आपण. खूप महत्त्वाचे रनिंगमध्ये मार्क कसे घ्यायचे, टायमिंग किती पाहिजेत, किती टायमिंगला आउट ऑफ मार्क आहे, त्यानंतर आपल्या पर्सेंटेजनुसार किती पर्सेंटेजला किती मार्क आहे हे सुद्धा आपण बघितले होते. थोडक्यात सांगायचं म्हणजे जर आपल्याला 70% वर मार्क असते तर तुम्हाला 50पैकी 50 मार्क MSF भरतीमध्ये दिले जातील आणि तुमचं ग्राउंड जर 5 मिनिट 10 सेकंदाच्या आत आलं तर 50पैकी 50 मार्क तुम्हाला दिले जातील. अशा पद्धतीने जर तुम्ही 70+ टक्केवारीत आहात आणि 5 मिनिटामध्ये तुम्ही ग्राउंड जर कंप्लीट करत असाल 5 मिनिटं 10 सेकंदाच्या आतमध्ये, तर तुम्ही आउट ऑफ मार्क घेऊन निश्चित लिस्टमध्ये येऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला हे मार्क घ्यावं लागतील. त्यामुळे सध्या तर काही सांगता येत नाही की लिस्ट कितीवर लागेल, काय लागेल, पण निश्चित यावेळेस थोडं कॉम्पिटिशन जास्त वाटतं मित्रांनो मागच्या वेळेसपेक्षा. त्यामुळे सर्वांना बेस्ट ऑफ लक. चांगला ग्राउंड आहे मित्रांनो आणि काही अडचणी असेल तर नक्कीच कळवा, तुमच्या अडचणींना उत्तर देण्याचं काम आपण निश्चित करूया. तर ज्या सूचना आहे, आजची महत्त्वाची सूचना हे आपण लक्षात ठेवायची, मित्रमंडळीला शेअर करायचा व्हिडिओ आवडत असली तर लाईक करायचे मित्रांनो. अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण सर्वप्रथम आपण माहिती पुरवत असतो. प्रत्येक महाराष्ट्र सरकारची जी भरती असो, कुठलीही प्रकारची भरती किंवा केंद्र शासनाची असली तरी सगळ्याच पटकन आणि अचूक माहिती आपल्या चॅनलद्वारे आपण प्रतिष्ठित करत असतो मित्रांनो. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलसोबत नेहमी जोडून राहा. चला तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.